गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण जे न्यू अपडेट तुम्हाला देणार आहोत ती आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण सहाशे अडुसष्ट पदाकरिता प्रत्येक पदानुसार जो आरटीआय आलेला आहे किंवा आपल्याला जी इन्फॉर्मेशन नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत प्राप्त झालेली आहे, यामध्ये एमपीडब्ल्यू असेल, जीएनएम, एएनएम, स्टाफ नर्स, लिपिक, टंकलेखक किंवा या व्यतिरिक्त जे पद आहेत त्या पदाकरिता फॉर एक्झाम्पल एएनएमच्या जागा आहेत ज्या काही किंवा एमपीडब्ल्यूच्या एकावन्न जागेकरिता किती जागा, किती फॉर्म आलेले आहेत, किती विद्यार्थी आपल्या कॉम्पिट कॉम्पिटिटर आहेत एका पदाकरिता, यामधून आपल्याला संपूर्ण माहिती, एकूण पदासाठी आलेले अर्ज किती आहेत, ते कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. एक्झाम कधी होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे किंवा नाही, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णतः दिली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्यासोबतच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले किंवा जे भरू इच्छितात, नवी वसई विरार असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या जागा निघणार आहेत एमपीडब्ल्यूच्या, त्याकरिता आपण जेएनएम, एएनएम असेल किंवा पशुधन पर्यवेक्षक, फार्मसी ऑफिसर या पण पदाकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, हंड्रेड पर्सेंट यश कसं मिळेल किंवा तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट करून दिला जाणार आहे. नवीन अपडेट सिलेबसनुसार सर्व लेक्चर घेतले जाणार आहेत. बेसिक टू ऍडव्हान्स सर्व काही असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल होणार आहे. एमपीडब्ल्यू ची जी बॅच आहे तांत्रिक विषयासहित असणार आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला थ्री मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे. तर याकरिता आपल्याला nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपवरती मिळेल. आता बघूया आपण नवी मुंबई महानगरपालिका कॉर्पोरेशन यांनी जी माहिती दिली आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण तीस संवर्गाकरिता सहाशे अडुसष्ट पदाकरिता चौऱ्याऐंशी हजारावरून अधिक अर्ज प्राप्त झालेले उदंड प्रतिसाद भरतीला मिळालेला आहे. यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड मध्ये तीस संवर्गात सहाशे अडुसष्ट पदासाठी सरळ सेवेद्वारे होत असलेल्या भरती प्रक्रियेला उदंड प्रतिसाद लाभलेला आहे. याची जी जाहिरात होती अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली होती. पहिल्यांदा अकरा मे लास्ट डेट होती, त्यानंतर एकोणीस मे पर्यंत ही तारीख फॉर्म भरण्याची वाढवण्यात आलेली होती. त्यानंतर बघूया आपण तब्बल चौऱ्याऐंशी हजार सातशे चौऱ्याहत्तर इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत. यामध्ये या अर्जामध्ये सर्वाधिक अर्ज तेवीस हजार तीनशे सत्तेचाळीस ज्या एकशे पस्तीस जागा आहेत. लिपिक टंकलेखक किती जागा आहेत लिपिकच्या, हे वन थर्टी फाईव्ह जागा आहेत. सर्वाधिक जागा लिपिकच्या आहेत आणि सर्वाधिक अर्ज त्याच पदाकरिता आलेले आहे. त्यानंतर सेकंड पदाकरिता सेकंड आहे एकशे पस्तीस जागासाठी अर्ज प्राप्त बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप संवर्गासाठी एकावन्न, ज्याकरिता बरेच विद्यार्थी उत्सुक होत आहेत किंवा ज्यांनी सर्वाधिक फॉर्म भरलेले आहेत किंवा ज्याचं फक्त पात्रता बारावी विज्ञान आहे, बारावी सायन्स स्टुडंट यांनी फॉर्म भरलेले अठ्ठावन्न जागेसाठी पंधरा हजार चारशे सत्तेचाळीस अर्ज प्राप्त झालेले आहे, ज्यांनी पेड केलेले आहे पेमेंट पण. त्यानंतर तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य संवर्गाच्या त्र्याऐंशी जागेसाठी चौदा हजार पाचशे अठ्ठावन्न आणि स्टाफ नर्स ज्याकरिता तुम्ही सेकंड नंबर होता स्टाफ नर्सचा एकशे एकतीस पद आहे. किती आहेत? एकशे एकतीस पदासाठी तब्बल बारा हजार सहाशे चौतीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. अर्ज दाखल करणाऱ्या पात्र उमेदवारांनी भरती प्रक्रिया संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळ जी वेबसाईट आहे W W N double M C dot government dot in याला भेट द्यावी. तसेच महानगरपालिकेचे अधिकृत फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडियामधील जे ट्विटर असेल या सोशल मीडिया अकाउंटला भेट द्यावी. तसेच सत्य व प्रमाणित माहिती जाणून घ्यावी. त्याचप्रमाणे कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये आवाहन महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे सरांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना केलेलं आहे. तर त्यांच्या माध्यमातून किंवा आपण जी माहिती पाहणार आहोत किंवा मिळवणार आहोत, परीक्षा कधी होणार, साधारणतः तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमची जी परीक्षा आहे तीन महिन्यानंतर होणार आहे. आता नुकताच तुमची फॉर्म भरण्याची डेट संपलेली आहे. बाकी पण परीक्षेचं शेड्यूल आलेलं आहे. या व्यतिरिक्त त्याच्या अगोदर शेड्यूल आले, त्या अगोदर जाहिराती, त्यामुळे त्या एक्झाम होतील, त्यानंतर तुमची एक्झाम होणार आहे. ओके, आणि याला निगेटिव्ह मार्किंग अजून तरी आलेली नाहीये. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल अधिकृत, त्यांनी सांगितले वेबसाईटला अधिकृत येईल, त्यावेळेस मी तुम्हाला तुमच्याशी सांगणार आहे, बोलणार आहे, न्यू अपडेट देणार आहे. तर त्यासोबतच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू करिता स्पेशल मेंटरशिप बॅच यामध्ये हंड्रेड पर्सेंट तुमच्या यशाची किंवा सिलेक्शनची गॅरंटी घेतली जाणार आहे. तसेच पर्सनल गायडन्स असणार आहे. मेंटरशिपच्या विद्यार्थ्यांसाठी वेगळा app, subject wise, topic wise तुमच्या पेपर घेतले जाणार आहेत. पेपरचे अनालिसिस दुसऱ्या दिवशी, झूम मीटिंग घेतली जाणार विशेषतः, आणि ज्या प्रिंटेड नोट्स आहेत तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. तर ही मेंटरशिप बॅच पण आहे सात हजार रुपयामध्ये, one year validity, live plus recorded स्वरूपामध्ये पण व्हिडिओ, ओके, रेग्युलर बॅच पण तुम्हाला यासोबतच जॉईन करून दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा क्रमांक आहे, यावरती संपर्क करायचा आहे. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब पण करून ठेवायचं. आपल्याला यामधून जाणवलं असेल, माहिती पडलेला एका जागेसाठी किती स्पर्धा आहे, आपण फॉर्म ज्या पदाकरिता भरलेला आहे. तर या तुम्हाला टेक्निकल प्रत्येक पदाकरिता टेक्निकल सब्जेक्ट आहे आणि साठ साठ मार्क आहेत, एकशे वीस गुण आहेत. तुम्ही आता तुमचा निर्णय तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला काय करायचं आहे, योग्य मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही संपर्क करायचा आहे. Okay, thank you.